रिमझिम झरती श्रावणधारा धरतीच्या कलशात. प्रिया वीण उदास वाटे रात, प्रिया वीण उदास वाटे रात. रिमझिम झरती श्रावणधारा. श्रावण महिन्याची हीच तर खासियत आहे. रिमझिम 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 धारा पडतात आणि दुसऱ्याच क्षणात पिवळं धमक ऊन पडतं. हीच तर खासियत आहे श्रावण महिन्याची. श्रावण महिना म्हणजे सर्वात सुंदर महिना. पानं फुलं नुसती मजेत डोलतात. सर्व प्रकारची फुलं या सीझनमध्ये ऋतूत मिळतात. आम्ही सारस्वत बायका दर शुक्रवारी आणि रविवारी या वेगवेगळी फुलं एकत्र करून त्याच्याबरोबर दुर्वांची जुडी एकत्र करून जुड्या चुड्या करतो. आम्ही त्याला जुड्या नाही म्हणत, चुड्या म्हणतो. जुड्या करतो, चुडी, आणि तिचं पूजन करतो. तुळशीचं पूजन करतो, उंबरठा सजवतो आणि उंबरठ्याला आणि तुळशीला अर्पण करतो ती चुडी. त्याच्यात काय काय असतं? देठाची पानं 2, सुपारी आणि ही चुडी, आणि ही 5 सवाशिणींना द्यायची असते. हो, अर्पण करायची असते. हे सौभाग्याचं लक्षण आहे, लेणं आहे. चुडी नवीन लग्न झाल्याबरोबर मुलगी पहिल्या श्रावण महिन्यात माहेरची चुडी करते आणि दुसऱ्या श्रावण महिन्यात सासरची करते.